पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील गराडा येथील घराचे बांधकाम चालू असलेल्या ठिकाणी गोळीबार करून पळून जाणाऱ्या प्रभाकर जनार्दन वाघे उर्फ चिल्या याला पनवेल पोलिसांनी खालापूर येथून अटक केली. या गोळीबारात बाबूराव वाघमारे यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर आरोपी पसार झाला होता. तो त्या ठिकाणच्या जंगलात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याचा त्या ठिकाणी शोध घेतला, मात्र आरोपी सापडून आला नाही. त्यानंतर आरोपी खालापूर येथे असल्याची माहिती पनवेल पोलिसांना मिळाली होती. आरोपीच्या शोधात पनवेल पोलीस खालापूर येथे पोहोचले आणि आरोपी प्रभाकर जनार्दन वाघे उर्फ चिल्या याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. पनवेल पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या आदेशान्वये पोलीस ठाणेकडील सपोनी प्रकाश पवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, मंगेश कदम, दीपक कदम, यशवंत झाझम, अविनाश गंथडे, नितीन वाघमारे, महेश पाटील, अमोल डोईफोडे, परेश म्हात्रे, महेंद्र वायकर, अमोल पाटील, संदेश म्हात्रे, मिथुन भोसले, विशाल दुधे, चंद्रशेखर चौधरी, दीपक कराड यांनीही कामगिरी केली आहे.